Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत लिंगायत रुद्रभूमीमध्ये विविध कामांचा शुभारंभ. इचलकरंजी येथील वीरशैव उत्कर्ष मंडळ संचलित लिंगायत समाजाच्या रुद्रभूमीमध्ये आमदार आवाडे यांच्या फंडातून मंजूर झालेल्या विविध कामांचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रकाश आवाडे हे होते, तर अध्यक्षस्थानी प्रकाश दत्तवाडे हे होते. या रुद्रभूमीमध्ये आमदार प्रकाश आवाडे यांच्या आमदार फंडातून हायमास्ट दिवे बसवले आहेत. तसेच तेथील कैलास मंदिर परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसवण्यास मंजुरी मिळाली आहे. त्याचप्रमाणे काळ्या ओढ्यावरील जुन्या रुद्रभूमीमध्ये अपुरे राहिलेले कंपाऊंड बांधकाम पूर्ण करण्यासाठी मंजुरी मिळाली असून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गजानन सुलतानपुरे, सुनील चिंगळे, किशोर पाटील, इरगोंडा पाटील, विलास गाताडे, डी एम बिरादार, बाळासाहेब पाटील, अनिल स्वामी, नंदू पाटील, राजू कोरे, सुभाष मलाबादे, अनिल चचडी, रमेश पाटील, शिवपुत्र चौगुले, शिवबसू खोत, उमेश पाटील, अशोक चनविरे, बापू पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.